निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
एक अनोखा उपक्रम राबवत शेतकरी दाम्पत्याने दिलाय सामाजिक संदेश. चक्क गाईला कालवड झाली म्हणून मोठ्या उत्साहात पाचवीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. परिसरातून या शेतकरी दाम्पत्याचं मोठं कौतुक होत आहे. साकूर परिसरातील हिवरगाव पठार गावातील सौ शारदा व निवृत्ती नामदेव डोळझाके यांनी गोपालनाविषयी बाकी शेतकऱ्यांना हा मोलाचा संदेश दिलाय. अनेक शेतकरी आपलं गोधन जे आहे ते कसायाच्या दावणीला बांधतात, पण या डोळझाके दाम्पत्याने गोधन हे श्रेष्ठ धन असल्याचं दाखवून दिलंय. आपल्या हिंदू संस्कृतीत गोधनास विशेष असं महत्त्व आहे. गायला गोमाता म्हणून संबोधलं जातं. तिच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं समजतात. सनातन हिंदू धर्माची ही शिकवण घेऊन डोळझाके दाम्पत्यानं थेट या पाडसाची पाचवी साजरी करण्याचं ठरवलंय. या पाचवीसाठी भजनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तसेच मासवडीचा जेवणावळी ठेवण्यात आलेली होती. या सौ शारदा व श्री निवृत्ती नामदेव डोळझाके या दाम्पत्याचं परिसरातून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.